ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. अर्जुनाचा विषाद भाग 12वा. ओव्या आहेत 252 ते 264. अर्जुन विषाद प्रकरणातील गीतेच्या 42 ते 45 या श्लोकांचे विवरण आपण मागच्या भागात पाहिले. आता त्यावरील ज्ञानदेवांची टीका पाहायची आहे.
मग कुळातया अशेखा आणि कुळघातका येर येरा नरका जाणे आथी.
मग त्या संपूर्ण कुळाला व कुळघातक याला दोघांनाही नरकाला जावे लागते.
देखे वंशवृद्धी समस्त या परी होय पतित, मग वोवांडिती स्वर्गस्थ पूर्व पुरुष.
पहा, याप्रमाणे वंशात वाढलेली प्रजा अधोगतीला जाते आणि मग त्यांचे स्वर्गातील पूर्वज फिरून परत येतात.
जेथ नित्यादी क्रिया ठाके आणि नैमित्तिक कर्म पारुखे, तेथ कवणा तिळोदके कवण अर्पी.
ज्यावेळी रोज करायची धार्मिक कृत्य बंद पडतात त्यावेळी कोण कोणाला तिलोदक देणार?
तरी पितर काय करीती कैसे निस्वर्गी वसती, म्हणून तेही येती कुळापासी.
असे झाल्यावर पितर काय करणार, स्वर्गात कसे राहणार? म्हणून ते देखील आपल्या कुळापाशी नरकात येतात.
जैसा नखाग्री व्याळू लागे तो शिखांत व्यापी वेगे, तेवी आ ब्रह्मकुळ आघवे आपलविजे.
ज्याप्रमाणे नखाच्या टोकाला साप चावला म्हणजे त्याचे विष शेंडीपर्यंत हा हा म्हणता पसरते, त्याप्रमाणे थेट ब्रह्मदेवापासूनचे पुढील सर्व कुळ अशा पातकाने बुडून जाते.
देवा अवधारी आणिक एक एथ घडे महापातक, जे संग दोषे हा लौकिक भ्रंशू पावे.
देवा ऐका, येथे आणखी एक महापातक होते, ते हे की त्या पतितांच्या संसर्ग दोषाने लोकांचे आचार विचार चलतात म्हणजे भ्रष्ट होतात.
जैसा घरी आपुला वाणी वसे वन्ही लागला, तो आणि काही प्रज्वळीला जाळून निघाली.
ज्याप्रमाणे आपल्या घराला अकस्मात अग्नी लागला म्हणजे तो भडकलेला अग्नी दुसऱ्या घरांनाही जाळून टाकतो.
तैसिया तया कुळसंगती जे जे लोक वर्तती, तेही बाधू पावती निमित्ते येणे.
त्याप्रमाणे त्या कुळाच्या संसर्गाने जे जे लोक वागतात ते ते ह्या संसर्गरूप कारणाने दोषित होतात.
तैसे नाना दोषे सकळ, अर्जुन म्हणे ते कुळ, मग महाघोर केवळ निरय भोगे.
तसे अर्जुन म्हणतो, अनेक दोषामुळे मग त्या सर्व कुळाला भयंकर नरक भोगावा लागतो.
पडिली याती ये ठाई, मग कल्पांती ही उगंडू नाही, येसणे पतन कुळक्षयी अर्जुन म्हणे.
त्या ठिकाणी पडल्यावर कल्पांती देखील त्याची सुटका होत नाही, एवढी कुलक्षयामुळे अधोगती होते असे अर्जुन पुढे म्हणाले.
देवा, हे विविध कानी ऐकिजे, परी अजूनही वरू त्रासून उपजे, हृदय वज्राचे हे काय कीजे अवधारीप.
देवा ऐक, ही नाना प्रकारची दोषांविषयीची बोलणी कानाने ऐकतोस, पण अजूनपर्यंत तुला शिसारी येत नाही. तू आपले हृदय वज्रासारखे कठोर का केले आहेस?
अपेक्षिजे राज्यसुख, जया लागी ते तव क्षणिक, ऐसे जाणताही दोख अव्हेरुन.
ज्या शरीराकरता राज्यसुखाची इच्छा करायची ते शरीर तर क्षणभंगूर आहे असे कळत असतानाही अशा त्या घडणाऱ्या महत् पातकांचा त्याग करू नये का?
जे हे वडील सकळ आपुले, वधावया दिठी सुदले, सांगपा काय थेकुले घडले आम्हा.
हे जे सर्व आपले वाडवडील जमलेले आहेत त्यांना मारून टाकावे अशा बुद्धीने त्याचकडे पाहिले, ही काही लहान सहान गोष्ट म्हणजे पातक आमच्यातून घडले का? तूच सांग बरं. ज्ञानदेवांनीही या चार श्लोकांवर विवेचन करताना वर्णसंकराने नरकप्राप्ती या मुद्द्यावर लक्ष केंद्रित केले आहे. ते सांगतात की वर्णसंकरामुळे संपूर्ण कुळाला कुलघातक्यासह नरकाला जावे लागते व स्वर्गातील पूर्वज सुद्धा पतित होतात, कारण त्या कुळातील परंपरागत नित्यनैमित्तिक क्रिया लोप पावलेल्या असतात. शास्त्राने सांगितलेली सर्व धार्मिक कृत्ये बंद पडलेली असतात. ही गोष्ट सर्पविषाच्या उदाहरणाने ज्ञानदेवांनी स्पष्ट केली आहे. साप नखाच्या टोकाला चावला तरी ते विष केवळ नखापुरते मर्यादित राहत नाही, तर शेंडीपर्यंत सर्व अंगात भिनते. तसे एका पुत्राने केलेले पाप आपल्या स्वर्गस्थ पितरांपर्यंत जाऊन पोचते. अर्थात लोकांनी धर्माचरणाने वागावे म्हणून ही मर्यादा त्या काळी लावून दिलेली असावी. ज्ञानदेवांच्या टीकेचे वैशिष्ट्य असे आहे की जी गोष्ट स्पष्टपणे गीतेत सांगितली नाही त्या गोष्टीकडेही त्यांचे लक्ष असते. येथे त्यांनी कुलक्षयी मनुष्य समाजात असेल तर समाजावर त्याचा काय परिणाम होतो तेही सांगितलेले आहे. एक जरी पतित मनुष्य असेल तर त्याच्या संगतीमुळे सर्व मानव समाजच बिघडतो. हा महत्वाचा धोका
अर्जुनाने जरी सांगितलं नसला तरी ज्ञानदेवाने जे संगदोषे हा लौकिक भ्रंशू पावे या ओवीमध्ये सांगितलेलं आहे. त्यासाठी त्यांनी उदाहरण दिले आहे ते अग्नीचे. एक उदाहरणार्थ, एका घराला लागलेली आग दुसऱ्या घरापर्यंत सहज पोचते व तेही घर जाळून टाकते. त्याप्रमाणे या कुलघातक्यांच्या संसर्गाने सारा समाजच बिघडू लागतो. थोडक्यात या कुलक्षयाच्या पातकामुळे सर्व समाज व्यवस्थाच बदलून जाते. अशा प्रकारे एका पतित कुळाच्या संसर्गाने त्या कुळाला नरक भोगावा लागतोच, पण त्या कुळाच्या संसर्गाने सर्व समाजही अधःपतित होतो. इतके भयानक वर्णन करूनही श्रीकृष्ण शांतच आहेत. ही गोष्ट मूळ गीतेत नसली तरी ज्ञानदेवांच्या अर्जुनाच्या नजरेतून सुटलेली नाही. त्यांना तो विचारत आहे की हृदय वज्राचे हे काय कीजे? आपण आपले हृदय वज्राचे केले आहे का? खरं तर स्वजनांना ठार मारावे अशा बुद्धीने वाडवडिलांकडे पाहिले हेच मोठे पातक आमच्या हातून घडले आहे असे अर्जुनाला वाटत आहे. कुलक्षयाचे घोर परिणाम सांगून आपण युद्ध करणार नाही असा निश्चय अर्जुन श्रीकृष्णांना सांगणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.